निवडणुकीमध्ये प्रादेशिक पक्ष असावेत का यावर चर्चा झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावर प्रादेशिक पक्षांनी टीका केलेली आहे. काँग्रेसचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीनेही आता मुख्यमंत्र्यांवर टीका केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याशी राष्ट्रवादी सहमत नसल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते अतुल लोंढे यांनी केलेलं आहे. त्यासोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळा नांदगावकर, शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनीही मुख्यमंत्र्यांवर टीका केलेली आहे.
तर मला असं वाटतं की ज्यांचा आणि निवडणुकीचा काही संबंध नाही त्यांनी टिप्पणी करणे योग्य नाही. एक नंबर 2, या देशामध्ये बिना रिजनल पार्टी सरकार बनू शकत नाही. त्यामुळे काय करायला पाहिजे काय करायला नाही पाहिजे हे त्यांचं वैयक्तिक मत असू शकतो. या बाबतीमध्ये मला असं वाटतं की सगळ्याच पक्षाच्या प्रमुखांची बैठक घेण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यावरती चर्चा होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटते. सल्ला देणं सोपं असतं, प्रत्यक्षात कृती करणं कठीण असतं.
स्वतः कुठल्याही जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी या पद्धतीने जनतेला कुठेतरी तंबी द्यायची असा त्यांचा हेतू असावा असं वाटतं. अर्थात काँग्रेस पक्षाला राष्ट्रीय स्तरावरती ही भूमिका त्यांची मान्य होईल असं मला स्वतःला वाटत नाही, त्यांची तेवढी हिंमत होऊ शकणार नाही. परंतु कुठेतरी स्वतःच्या अकार्यक्षमतेला डायव्हर्ट करण्यासाठी, त्याला कलाटणी देण्यासाठी काँग्रेसने या पद्धतीने ते पूर्वी दिग्विजय सिंहाला अशा पद्धतीने विधानं करायला सांगायचे की ज्याच्यामधून फक्त चर्चा होईल आणि इश्यू डायव्हर्ट होईल, तसाच काही प्रमाणात प्रयत्न मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेला दिसतोय. त्यांनी याच्यासाठी जी वेळ निवडलेली आहे ती बरोबर लोकसभा निवडणूक संपताना आणि विधानसभा निवडणुकीची सुरुवात होत असताना त्यांनी केलेली आहे. त्याच्यावरून जे राष्ट्रीय पक्षांच्या बरोबर न जाणारे प्रादेशिक पक्ष आहेत, मग आम्ही असू किंवा अन्य काही प्रादेशिक पक्ष असतील, तर त्या प्रादेशिक पक्षांना कुठेतरी दबावाखाली घ्यायचं असा त्यांचा प्रयत्न दिसतोय, पण त्याचा काही परिणाम होणार नाही.
आम्ही त्यांच्या या भूमिकेशी अजिबात सहमत नाही. या देशामध्ये फेडरल प्रिन्सिपल स्वीकारलेला आहे, संघराज्य पद्धती स्वीकारलेली आहे. हा जेव्हा आपण म्हणतो की या देशामध्ये विविधतेत एकता आहे, तर त्या विविधतेमध्ये अनेक ॲस्पिरेशन्स पण आहेत, लोकांच्या अपेक्षा पण आहेत आणि त्या अपेक्षांच्या माध्यमामधूनच प्रादेशिक पक्षांची निर्मिती झालेली आहे. आम्ही जरी राष्ट्रीय पक्ष असलो तरी ही भावना समजतो. ही भावना जर एकत्र ठेवायची असेल, हा देश जर एकत्र ठेवायचा असेल तर या भावनेचा आदर केला पाहिजे. प्रत्येक विचाराला, प्रत्येक अपेक्षांना आपण अकोमोडेट करण्याची जी प्रक्रिया आपल्या संविधानानं स्वीकारलेली आहे त्या प्रक्रियेचा आपण सन्मान केला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सीबीआयच्या विशेष संचालक.